Shiv Sena उपजिल्हा प्रमुख सन्माननीय आनंद शिरवलकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आपलंही अगदी मनपूर्वक स्वागत आहे. kokanshahiच्या या तृतीय वर्धापन दिनाच्या निमित्तानं साईनाथ गावकर यांच्या शुभ हस्ते हे स्वागत केलं जातंय. सन्मान चिन्ह, एक प्रेमाची आठवणीची भेट आणि पुष्पगुच्छ स्वरूपाचं हे स्वागत.
kokanshahiच्या तृतीय वर्धापनाच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या कुडाळच्या प्रथम नागरिक सौ प्राजक्ता शिरवलकर, भाजपचे जिल्हाध्यक्ष आमचे मित्र प्रभाकरजी सावंत, आमचे मार्गदर्शक माझे मित्र रणजितजी देसाई, संजय वेंगुर्लेकर, पप्या तवटे, रुपेश कानडे, वेतोबा देवस्थान कमिटीचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक काका कुडाळकर, संजय भोगटे, प्रशांत राणे, आमचे शिवसेना पक्षाचे तालुका प्रमुख बंटी तुळसकर, करलकर. पत्रकारिता म्हटली की निर्भय पत्रकारिता त्या समोर आली आणि त्याचा एक वेगळा ठसा हा साईनाथ गावकरनी उगवलेला आहे. यांचं चॅनल हे कालानुरूप एक ॲडव्हान्स कसं करावं हे त्यांनी शिकलेलं आहे. कारण पत्रकारिता म्हटली की आपण बघतो की एक पेपरचा लेख येतो, अग्रलेख येतो आणि हे पेपर सगळे दिवसेंदिवस सकाळी लोकांच्या घरी यायचे आणि वाचायचे. परंतु आता कुठची घटना घडली की काही सेकंदात ती बातमी डिजिटलमधनं येते. ती ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आत्मसात करणारे हे पहिले साईनाथजी गावकर असतील. कारण लोकांना, तरुणांना जो रोजगार द्यायचा असतो त्याच्यासाठी पण त्यांनी रिफायनरीला समर्थन देणारे पण पहिले पत्रकार हे साईनाथ गावकर असतील. त्यामुळे साईनाथ गावकर यांना मी शुभेच्छा देतो. आज शिवसेना पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे साहेबांचा वाढदिवस आहे. आपल्या व्यासपीठावरनं त्यांना पण वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आज निलेशजी राणे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार असते. ते आले पण होते, sindhudurgaत आले होते, परंतु सावंत साहेबांनी त्यांना फोन केला आणि मुंबईमध्ये एकनाथजी शिंदेंच्या वाढदिवसानिमित्तच्या कार्यक्रमाला त्यांना उपस्थित राहत राहण्यासाठी जावं लागलं, त्यामुळे ते येऊ शकले नाहीत. मी शिवसेना पक्षाच्या वतीने, निलेशजी राणेंच्या वतीने मी पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.